आजकाल Loan घेणं म्हणजे फॅशन झालंय. EMI वर घ्या, 0% इंटरेस्ट, इन्स्टंट अप्रुव्हल, सगळीकडे हाच गाजावाजा. पण लक्षात ठेवा, Loan म्हणजे फ्रीडम नाही, ती एक कमिटमेंट आहे. जो चुकीच्या वेळी घेतला तर वर्षानुवर्ष तुमच्या पैशाचं भविष्य बदलू शकतो. म्हणून आज आपण इथे बघणार आहोत Loan घेण्याआधी लक्षात ठेवायच्या या 5 गोष्टी. शेवटपर्यंत पहा, कारण पाचवी गोष्ट सगळ्यात जास्त लोक विसरतात. 1, Loan का घ्यायचं आहे? पर्पज क्लिअर ठेवा. सगळ्यात आधी स्वतःला प्रश्न विचारा, मला खरंच लोनची गरज आहे का? काही लोक Loan घेतात स्टेटससाठी. सगळ्यांकडे आयफोन आहे, माझ्याकडे का नाही? होम लोन घेतला म्हणजे मोठं झालं. पण Loan हा गरजेचा निर्णय असतो, भावनेचा नाही. घर, शिक्षण, व्यवसाय असेट तयार करणारं Loan घ्या, पण वेकेशन, गॅजेट्स, लाईफस्टाईल लायबिलिटी वाढवणारं Loan टाळा. Loan घ्या इन्व्हेस्टमेंटसाठी, इम्प्रेशनसाठी नाही. 2, तुमची रिपेमेंट कपॅसिटी तपासा. EMI तुमच्या हातात ठेवा. Loan घेणं सोपं, पण परत करणं कठीण. तो फक्त बँकेचा पैसा नसतो, तो तुमच्या फ्युचर इन्कमवरचं ओझं असतं. एक थंब रूल लक्षात ठेवा, EMI कधीही मंथली इन्कमच्या 30 ते 40% पेक्षा जास्त नसावी, कारण एकदा 50% ओलांडलं की सेव्हिंग संपते, इमर्जन्सी हाताबाहेर जातात आणि मग सुरू होते डेट ट्रॅप. डेट ट्रॅप म्हणजे लोनसाठी Loan घेण्याची सवय, जी फायनान्शियल फ्रीडम संपवते. 3, इंटरेस्ट रेटचं खरं गणित समजून घ्या. सर, फक्त 8.5%च इंटरेस्ट रेट आहे, हे ऐकून आपण लगेच खुश होतो. पण लक्षात ठेवा, इंटरेस्ट रेट दिसतो तेवढा नसतो. तो फ्लॅट आहे का रिड्युसिंग बॅलन्स? किती प्रोसेसिंग फी आहे? प्रीपेमेंट पेनल्टी आहे का? दोन बँकांमध्ये एकाच Loan अमाऊंटसाठी फरक हजारोंचा नाही तर लाखोंचा होऊ शकतो. Loan घेण्याआधी 3 बँका कम्पेअर करा. इंटरेस्ट कमी नाही तर एकूण रिपेमेंट अमाऊंट बघा. Loan घ्या शहाणपणानं, जाहिरातींवर विश्वासानं नाही. 4, क्रेडिट स्कोर, तुमचं आर्थिक कॅरेक्टर सर्टिफिकेट. Loan अप्रूव्ह होईल की नाही हे ठरवतं तुमचं सिबिल स्कोर. 750 पेक्षा जास्त स्कोर असेल तर लो इंटरेस्ट मिळतो, कमी असेल तर बँक जास्त इंटरेस्ट घेते किंवा Loan रिजेक्ट करते. पण अनेकांना हे माहीतच नसतं, क्रेडिट स्कोर कमी होतो वारंवार Loan अप्लाय केल्याने, क्रेडिट कार्ड डिफॉल्टने, लेट पेमेंटने. म्हणून Loan घेण्याआधी तुमचा स्कोर तपासा आणि गरज असल्यास आधी तो सुधरवा. गुड क्रेडिट स्कोर म्हणजे कमी व्याज प्लस जास्त विश्वास. 5, Loan साइन करण्याआधी टर्म्स अँड कंडिशन्स म्हणजे तुमचं सेफ्टी शील्ड. आपण बहुतेक लोक टर्म्स अँड कंडिशन्स स्किप करतो, पण लक्षात ठेवा, तिथेच सगळं दडलंय.
प्री पेमेंट चार्ज आहे का? हिडन इन्शुरन्स प्रीमियम आहे का? लेट पेमेंट पेनल्टी किती आहे? हे सगळं वाचल्याशिवाय साईन करू नका, कारण Loan नंतरचं रिग्रेट नेहमी टर्म्स न वाचल्यामुळेच येतं. Loan म्हणजे पेपर नाही, तो तुमच्या आर्थिक आयुष्याचा करार आहे आणि करार वाचणं हे कधीच वेळ वाया जाणं नाही. Loan ही वाईट गोष्ट नाही, ती योग्य वेळी योग्य कारणासाठी घेतली तर भविष्य घडवते, पण चुकीच्या वेळी घेतली तर भविष्य बिघडवते. Loan घ्या गरजेसाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी नाही. EMI कंट्रोलमध्ये ठेवा, इंटरेस्ट समजून घ्या, स्कोर सुधरवा आणि टर्म्स वाचा. Loan म्हणजे संधी, पण ती शहाणपणानं वापरली तरच फायदा. तुमचा Loan अनुभव कसा होता? कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण तुमचा अनुभव कोणाचं भविष्य बदलू शकतो. आणि अशाच आणखीन फायनान्शियल अवेअरनेस व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अर्थक्रांतीला.